चला, सर्वांचं स्वागत आहे. आज बरं नसल्यामुळे ना आज व्हिडिओ थोडा लेट आला. आज तरी पण म्हटलं जाग आला तर चालायला गेली होती थोडी. आज सातवा दिवस होता माझा चालायला जाण्याचा. आल्यावर बघा इथे झाडाचे भरपूर पानं पडतात म्हणून तेच आवरत होती. नंतर मला आहे ना आज ओपन हाऊसला स्कूलमध्ये जायचं होतं, त्याच्यामुळे तयार हो झाली पटकन मग. आणि बघा इथं छोटीशी अशी रांगोळी काढली तयार होऊन, कारण एवढ्यात रांगोळी काढली नव्हती आणि रांगोळी काढली की अजून छान अंगणाला म्हणजे एक शोभाच येते आणि आपल्याला पण छान प्रसन्न वाटत असते जेव्हा सडा रांगोळी आपण सर्व करतो. सडा तर दररोज टाकत होते, पण आता दररोज रांगोळीसुद्धा काढणार आहे, कारण सकाळी सगळेच कामाची खूप जास्त घाई होती आणि नाश्ता पण बाहेरच करून येऊ म्हटलं. स्कूलमध्ये बघा ह्या झाडांनीच माझं लक्ष वेधलं आणि येता येता डोसा खाऊन आणि माझं आवडतं बाहेर गेले की. आणि बघा आता घरी आल्यावर परत कपडे चेंज केले आणि मी म्हटलं चला आता थोडा वेळ आराम करू, पण लक्षात आलं आता मुलगी जेवायची सवय लागली ते पण मोडून जाईल, म्हणून परत मेथीची भाजी धुवूनच गेली होती. मेथी बटाटा आहे ना खूप छान लागतो चवीला. आणि हे कसं आहे माहिती आहे का, हे आपण बटाटा मेथी मेथी तर आपण हिवाळ्यात खाल्लीच पाहिजे, तशी पण नेहमीच पालेभाज्या खाणं चांगलं आहे. बघा आता कांदा टाकला थोडासा आणि हिरवी मिरची टाकली, याच्यात मी लाल तिखट नाही टाकत. हे सर्व होऊ द्यायचं आणि थोडंसं हळद आणि मीठ टाकून घ्यायचं चवीनुसार. आणि नंतर हे बटाटे टाकायचे. पहिले बटाटे थोडेसे छान असे होऊ द्यायचे, मग नंतर मेथी टाकायची, म्हणजे मेथी छान होते, कडू तर बिलकुल लागत नाही, सगळे आवडीनं खातात ही भाजी. बघा नंतर मग बटाटा थोडा झाला आणि त्याच्यानंतर मी मेथी टाकली, छान अशी भाजी झालेली होती. आणि आज थोडे घरं बिरं पुसायला लेट झालं, कधी कधी आपल्याला बरं नसलं थोडाफार आपण आराम केलाच पाहिजे आणि जास्त झाल्याशिवाय मी झोपत पण नाही. इथं बघा आता हे इथं फोम टाकून मी एका कपड्याचा असा यूज केला आहे पोळपाट लाटणं ठेवण्यासाठी. नंतर थोडीशी कणिक मळून घेते, कारण हे कसं मग थोडे मुरले ना आल्यावर लगेच पोळी करायला बरं होते. आणि गरम जेवणामध्ये आणि थंड जेवणामध्ये खूप फरक पडतो. आता आपण घरी असतो त्याच्यामुळे गरम देऊ शकतो. आणि बघा आता मी इथे या पद्धतीने पोळी लाटते. पोळी लाटल्यानंतर मी हे दाखवते तुम्हाला. बघा मी पावभाजीसाठी जे आणलं ना मॅश करायला, त्याचा यूज मी जास्त पावभाजीत आपण कधीतरीच करतो, पण माझा वापर त्याचा पोळ्या शेकण्यासाठीच होत आहे. आणि पहिली पोळी थोडी चिटकलेली होती, कारण तव्याला ना थोडंसं तेल वगैरे लावलं तर मग चिटकत नाही. बघा या पद्धतीने पोळी करून घेतली, छान असा याचा उपयोग केला ते शेकण्यासाठी. आवडलं तर सबस्क्राईब केल्याशिवाय.